मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत. महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत.
जानेवारीचा हप्ता जमा झाला आणि फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याविषयी गुड न्यूज इथे आलेली आहे. फेब्रुवारीचा हप्ता कोणाला मिळणार? जानेवारीचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांना केव्हा पैसे मिळणार आणि मागचे राहिलेले पैसे केव्हा मिळणार आहे? आणि सोबतच तीन नव्या योजनांचे पैसे देखील खात्यात येणार आहे. एका योजनेचे आठशे तीस, एका योजनेचे हजार रुपये आणि एका योजनेचे दहा हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे, ज्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना खुशखबर आहे. आता आठवा हप्ता मिळणार आहे आणि राहिलेल्या बहिणींना सातवा हप्ता हा केव्हा मिळणार आणि त्याचबरोबर तीन योजनांचे पैसे देखील तुमच्या खात्यात येणार आहे. आणि ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे अशा महिलांच्या खात्यामध्ये बारा तासाच्या आत दहा हजार रुपये येणार आहेत. केंद्र सरकारची नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सोबतच सुरू करण्यात आलेली अन्नपूर्णा योजना, मोफत सिलाई मशीन योजना याबाबत देखील खूप मोठी अपडेट इथे आलेली आहे. आता दोन चार दिवसामध्ये तुम्हाला काही कामे अर्जंट करायची आहेत. या गोष्टीची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या लाडक्या बहिणींना खूप मोठं वचन दिलेलं आहे आणि एकनाथजी शिंदे काय म्हणाले ते तुम्ही स्वतः ऐकून घ्याल. लाडक्या बहिणींना जो आठवा हप्ता आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. आठव्या हप्त्याचे पैसे तर तुम्हाला येतीलच आणि याचबरोबर तुम्हाला तीन नवीन योजनांचे पैसे सुद्धा तुमच्या खात्यात येणार आहे. या तीन योजना, आठवा हप्ता आणि राहिलेल्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता यासाठी तुम्हाला अर्जंट एक काम करावं लागेल, कारण की तुमच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये येणार आहेत. फक्त यासाठी मोबाईलवर एक फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी देणार आहे. आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, कारण एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणखी या तीन योजना ज्या आहेत या सुरू करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि या तिन्ही योजनांचे पैसे तुमच्या खात्यात लवकरच येणार आहे. कारण की ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत सातवा हप्ता मिळालेला नाही त्यासाठी एक महत्त्वाची न्यूज आहे, ती तुम्ही पाहून घ्याल. त्यानंतर आठशे तीस रुपये अठ्ठेचाळीस तासाच्या आत कसे मिळवायचे आणि आधार कार्डवर दहा हजार रुपये कसे मिळवायचे या योजनेची माहिती सुद्धा तुम्हाला सांगितली जाणार आहे. यासाठी तुम्हाला लवकरात लवकर अर्ज करून घ्यावा लागेल. जर तुम्ही अर्ज केला नाही तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू हा व्हिडिओ पाहत राहा.
ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांचा प्रॉब्लेम काहीतरी झालेला आहे, पण काय प्रॉब्लेम झालेला आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. अधिकृत माहितीनुसार असे लक्षात आले आहे की दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना कालपर्यंत हप्ता वितरित करण्यात आला आहे. आता ज्या काही चार पाच लाख महिला उरलेल्या आहेत त्यांना देखील आज या हप्त्याचे वाटप करण्यात येणार आहे किंवा राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा वाटप करण्यात येणार आहे. आज हा हप्ता तुम्हाला जर मिळाला, तुमच्या खात्यात जर पैसे आले तर त्यानंतर फेब्रुवारीचा हप्ता लगेच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. फेब्रुवारी महिन्याचे पैसे वाटपासंबंधीचे आदेश अर्जंट देण्यात आलेले आहेत, कारण की जानेवारी महिन्याचा हप्ता हा लेट झालेला आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे हा फेब्रुवारीच्या पहिल्याच हप्त्यात द्यायचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लेट होणार नाही. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अर्जंट तुमच्या खात्यात येणार आहे आणि त्यांनी यादीसुद्धा तयार करून ठेवलेली आहे आणि आठशे तीस रुपये सुद्धा तुमच्या खात्यामध्ये लवकरच येणार आहेत. आणि हे आठशे तीस रुपये कशाचे, तर ही जी अन्नपूर्णा योजना आहे या योजनाचे म्हणजे गॅस सिलेंडरचे जे पैसे आहे ते तुमच्या खात्यात लवकरच येणार आहे. यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, तुम्हाला आधार कार्ड लिंक करून ठेवायचं आहे. आणि हे जे दहा हजार रुपये आहे हे तुम्हाला कसे मिळवायचे आहे, तर तुम्हाला यासाठी एक ॲप्लिकेशन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते दहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि ॲप्लिकेशन केल्यानंतरच तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. आणि ही जी आठशे तीस रुपये मिळवण्याची जी योजना आहे याबद्दल आपण थोडीशी माहिती घेत आहोत. ही जी योजना आहे ही गॅस सिलेंडरची योजना आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही योजना जी सुरू झाली होती यामध्ये बऱ्याचशा महिलांना पंचवीसशे रुपये गॅस सिलेंडरचे मिळाले होते. यासाठी तुम्हाला अर्जंट एक काम करायचे आहे. यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन वगैरे करायचं नाही. तुम्हाला तुमच्या गॅस एजन्सीमध्ये जायचे आहे आणि जो गॅस तुमचा पुरुषाच्या नावावर आहे तो तुम्हाला तुमच्या नावे करून घ्यायचा आहे आणि यानंतरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. आणि तुमच्याकडे आधार कार्ड जर असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये कसे मिळतील याची सुद्धा माहिती पुढे मी तुम्हाला सांगते. आठशे तीस रुपये तुम्हाला कसे मिळणार, तर तुमचं गॅस सिलेंडर महिलेच्या नावावर ट्रान्सफर करायचं आहे. एक अर्ज भरून तुम्हाला तुमच्या गॅस डीलरकडे द्यायचा आहे आणि तो अर्ज एजन्सीकडे दिल्यानंतर दोन चार दिवसाच्या कालावधीमध्ये तुमचं सिलेंडर तुमच्या नावे ट्रान्सफर होऊन जाईल आणि तुम्हाला एक मेसेज येईल आणि मेसेज आल्यानंतर तुम्हाला तुमचं गॅस सिलेंडर बुक करून घ्यायचं आहे. तुम्ही ते मोबाईलवरून सुद्धा बुक करू शकता. बुक केल्यानंतर तुमचं नाव जे आहे ते तेल कंपन्यांकडे पाठवलं जाईल आणि त्यानंतर तुम्हाला गॅसची सबसिडी मिळण्यात येईल. तुम्हाला एका वर्षात तीन सबसिडी मिळणार आहे. तुम्हाला तीनदा गॅस सिलेंडरचे पैसे आठशे तीस रुपयांनी तुमच्या खात्यामध्ये येणार आहे.
आणि जर तुम्हाला चौथा गॅस सिलेंडर लागत असेल तर त्याचे पैसे तुम्हाला सरकारकडून मिळणार नाही. ते सिलेंडर तुम्हाला तुमच्या पैशाने घ्यावं लागेल, परंतु तीन गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यात येतील. म्हणजेच आठशे तीस रुपये, आठशे तीस रुपये, आठशे तीस रुपये असे तीनदा तुमच्या खात्यात येणार. आणि दुसऱ्या योजनेचे हजार रुपये तुमच्या खात्यात येणार आहे आणि तिसऱ्या योजनेचे दहा हजार रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. ही केंद्र शासनाची एक खूप मोठी योजना तुमच्यासाठी आहे. ही योजना बरेच वर्षापासून सुरू आहे, परंतु ही योजना कुणालाही माहिती नाही. पी एम किसान निधी आणि नमो शेतकरी योजना. ज्या महिलांच्या नावे शेती असेल, जर तुमच्या नावे शेती असेल तर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत पी एम किसान योजना जी आहे ती मोदी साहेबांनी सुरू केलेली होती. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला सहा हजार रुपये मिळणार आहे. आणि एकनाथजी शिंदे यांनी जी नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे या योजनेच्या अंतर्गत सहा हजार म्हणजे तुम्हाला वर्षाचे बारा हजार रुपये इथे मिळणार आहे. म्हणजेच महिन्याला एक हजार रुपये, म्हणजेच या ठिकाणी एक हजार रुपये महिना म्हणजे वर्षाचे बारा हजार रुपये अशा पद्धतीने तुम्हाला सरकारकडून तुमच्या खात्यात येणार आहे. तर यासाठी तुम्ही पी एम किसान योजनेचा फॉर्म भरला आहे का आणि नमो शेतकरी योजनेचा फॉर्म भरला आहे का हे कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही भरला नसेल तर तुम्ही भरून टाका, पण यासाठी तुमच्या नावाने जमीन असणे आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्ही तो फॉर्म भरू शकत नाही आणि तुम्ही शेतकरी असणं गरजेचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची योजना म्हणजे दहा हजार रुपये आधार कार्डवर कसे मिळवायचे. हे जे दहा हजार रुपये आहे हे तुम्हाला कुठल्याही बँक खात्यात मिळू शकतात. तुम्ही लाडकी बहीण असला नसला तरी तुमच्या तुम्हाला हे दहा हजार रुपये मिळू शकतात. आता ही तिसरी योजना म्हणजे याचे पैसे दहा हजार रुपये तुम्हाला कसे मिळणार, तर तुम्ही लाडकी बहीण असलात किंवा की पुरुष जरी असतील तरी त्यांना हे दहा हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही आता लक्षपूर्वक ऐका, या योजनेचे पैसे कशा पद्धतीने मिळतात. तर जी एक योजना सुरू केली होती केंद्र सरकारने, जनधन योजना, तुम्हाला आठवत असेल, जनधन योजनेत कुणालाही शून्य बॅलन्स असणाऱ्यांना खातं उघडता येत होतं. तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, तुम्हाला काय करावं लागेल तर तुम्ही आधार कार्ड आणि तुमचं पासबुक घेऊन तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे आणि बँकेत जाऊन विचारा तुम्ही की आमचं हे खातं जनधन आहे का. आणि त्यांनी जर म्हटलं की हे खातं जनधन नाही तर तुम्हाला एक अर्ज करावा लागेल आणि त्यांना म्हणायचं आमचं जे साधं खातं आहे ते जनधनमध्ये ट्रान्सफर करून द्या आणि ते ट्रान्सफर करून देतात. ते खातं तुम्हाला जनधनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दहा हजार रुपये कसे मिळतील हे पहा. आणि जनधन खात्यामध्ये तुम्हाला कुठलाही बॅलन्स मेंटेन करण्याची आवश्यकता नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही सरकारी योजनेचे पैसे त्यामध्ये अर्जंट जमा होतात. आणि तिसरी फायद्याची गोष्ट म्हणजे तुम्हाला त्यामध्ये तुमचा जर कुठे ॲक्सिडेंट झाला तर तुम्हाला अपघाताचा विमा मिळतो. आणि जर का तुमचा अपघातामध्ये मृत्यू झाला तर तुमच्या वारसाला एक लाख किंवा दोन लाख जे काही मंजूर होतील ते सुद्धा मिळतात. आणि तुम्हाला A T M card, chequebook हे सर्व मिळतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अटल पेन्शन योजनेचा लाभसुद्धा तुम्ही घेऊ शकता. या योजनेचे पाच हजार रुपये तुम्ही पेन्शन म्हणून मिळवू शकता. अशा प्रकारे जनधन योजनेचे फायदे तुम्हाला मिळू शकतात. आणि दहा हजार रुपये कसे मिळवायचे, तर समजा तुमचं आधीचं जनधन खातं असेल आणि तुम्ही ते खातं सहा महिने वापरलेलं असेल, तुम्हाला सरकारकडून दहा हजार रुपयाची ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी मिळते. तर ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी म्हणजे काय? म्हणजेच तुम्हाला सरकारकडून दहा हजार रुपये तुमच्या खात्यात मिळतात. जर तुमच्या खात्यात एकही रुपया नसला तर सरकार तुम्हाला दहा हजार रुपये देते. तर सरकार हे कशासाठी देते, तर तुम्हाला जर काही कधी अडीअडचण आली, तुम्हाला जर अर्जंटमध्ये पैशाचं काम पडलं तर सरकार तुम्हाला एक छोट्या प्रकारचं कर्ज देते, त्याला ओव्हरड्राफ्ट म्हणण्यात येते. आणि याचा व्याजदर अतिशय कमी असतो आणि तुम्ही हे पैसे भरपूर टाईमपर्यंत वापरू शकता, परंतु नंतर ते परत करावे लागतात. परंतु सरकारने जनधन खात्यावाल्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या योजना इथे सुरू करण्यात आलेल्या आहे. यासाठी तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याशिवाय तुम्ही जनधन योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. परंतु आता सर्वच लाडक्या बहिणींनी खातेही लिंक करून ठेवलेले आहे आणि जर तुम्ही खाते लिंक केलेले नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन लवकरात लवकर लिंक करून घेणे आणि तुमचे जनधन खाते आहे का हे सुद्धा तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करून घ्याल. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या खात्यात दहा हजार रुपये हे मिळणार आहेत. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच माहितीचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.